लोणचं म्हटलं की सर्वांच्याच तोंडाला पाणी सुटतं आणि घरोघरी कैरीचं, लिंबाचं अनेक प्रकारची लोणची बनवली जातात. लोणची बनवताना चविष्ट होतात. निगुतीने बनवली तरी काही दिवसांनी त्याला बुरशी लागते. त्याचप्रमाणे सर्वांना प्रश्न पडलेला असतो की लोणचं कोणत्या महिन्यात बनवावं. कैरीचं लोणचं साधारणतः 15 मेच्या नंतर बनवावं आणि ऊन असल्यामुळे आपल्याला कैरीच्या फोडी सुकवता येतात. पावसाळ्यापूर्वी लोणचं बनवावं. कैरी निवडण्यापासून ते अगदी लोणचं बरणीत भरेपर्यंत सर्व गोष्टी सविस्तरपणे सांगितलेल्या आहेत. 1 किलो लोणच्यासाठी लागणारा मसाला आपण घरीच बनवलेला आहे, त्यामुळे चव तर अप्रतिम लागतेच, पण शुद्धतेचीही खात्री असते. तसंच तो मसाला आपल्याला स्वस्तही पडतो. त्यामुळे व्हिडिओ थोडा मोठा झालेला आहे, पण जर वर्षभर टिकवायचं लोणचं असेल तर तुम्ही व्हिडिओ पूर्णपणे पाहालच. नमस्कार, आज आपण 1 किलोच्या प्रमाणात कैरीचं लोणचं बनवलेलं आहे. हे लोणचं व्यवस्थित काळजी घेऊन बनवलं तर वर्ष काय 2 वर्षही टिकतं. रेसिपी अतिशय साधी सोपी आहे, काही ट्रिक्स आणि टिप्स वापरलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. म्हणजे तुम्ही बनवलेलं लोणचं सुद्धा वर्ष काय 2 वर्ष टिकेल. पहा की आपण वर्षासाठी एखादा पदार्थ बनवत असतो आणि तो थोडासा काळजीपूर्वक पाहिला किंवा काळजीपूर्वक बनवला तर तो पदार्थ अधिक चविष्ट तर होतो, पण आपलं सर्व साहित्यही वाया जात नाही. 1 किलो कैरीच्या प्रमाणात आपण लोणचं बनवलेलं आहे आणि रेसिपीप्रमाणे जर तुम्ही लोणचं बनवलं तर 1 किलो काय 5 किलो 10 किलोचं सुद्धा लोणचं तुम्ही छान प्रकारे बनवू शकता. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. लोणचं बनवणं म्हणजे अगदी तासाभराचं काम नाही, तर ती एक प्रोसेस आहे आणि या प्रोसेससाठी 3 ते 4 दिवस लागतात. या प्रोसेसची शूटिंग केलेली आहे आणि स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगत आहे. इथे 1.25 किलो देशी गावरान अशी कैरी घेतलेली आहे. याला रायवळ कैरी सुद्धा बोलतात. कैरी घेताना ताजी टवटवीत घ्या, म्हणजे तिला डाग पडलेले नको, बिलबिलीत सुद्धा नको. कैरी दाबून पाहायची, एकदम टणक असली पाहिजे. 1.25 किलो याच्यासाठी घेतलेली आहे की कैरी कापल्यानंतर त्यातील कोयी आणि एखादी दुसरी कैरी खराब झालेली असते, पिकलेली असते, ती काढून टाकतो. म्हणजे कैरीच्या फोडी 1 किलो भरतील. 4 ते 5 तास पाण्यामध्ये भिजू दिल्या. कैरी टणक झाल्यामुळे कैरी कापण्यासाठी सोपी जाते आणि आपल्याला हव्या त्या साईजच्या फोडी करता येतात. कैरी पाण्यातून काढल्यानंतर स्वच्छ नॅपकिनने पुसून घ्यायच्या, एकदम कोरड्या झाल्या पाहिजेत. तरी तुम्हाला छोट्या आकाराच्या दिसत असतील तरी त्यामध्ये कोय तयार झालेली आहे आणि अशी कोय झालेली कैरी असते, त्याचं लोणचं वर्षभर टिकतं. आता ज्या ताटामध्ये मी कैरी काढून ठेवलेलं आहे ते ताटसुद्धा मी कोरडं करून घेतलेलं आहे, स्वच्छ करून घेतलेलं आहे. आता ह्या ज्या कैऱ्या आहेत त्या एकदम पक्क्या झालेल्या आहेत आणि घरी फोडणं शक्य नव्हतं. जर तुमच्याकडे अडकीत असेल तर तुम्ही घरी फोडू शकता, पण मी ही कैऱ्या पुन्हा बाजारात घेऊन गेली आणि जिथे कैऱ्या विकतात तिथेच बाजूला कैरी फोडूनही देतात, तर त्यांच्याकडून कैरीच्या मध्यम साईजच्या फोडी करून आणलेल्या आहेत. फोडी पहा पांढऱ्या शुभ्र आहेत आतून, तर अशा पांढऱ्या शुभ्र फोडी असायला हव्यात. एका कोरड्या भांड्यामध्ये ओतलेल्या आहेत. कैरीच्या फोडी ओतताना एक कटाक्षाने कोरडंच भांडं घ्यायचं आहे आणि हातसुद्धा स्वच्छ आणि कोरडे असावेत.
तर सुरुवातीला त्यामधील बघा अशी मध्ये खराब झालेली कैरी असते, म्हणजे ही मधली जी कोय आहे ती पूर्णपणे सडून गेलेली आहे. तर अशी कैरी आहे ती काढून टाकायची. तसंच दुसरी जी असते ती पिकलेली कैरी असते, तर पिकलेल्या कैरीच्या फोडीसुद्धा सगळे एका साईडला काढायचे आहेत आणि कैरीमधील बाटी एका साईडला मी काढून ठेवलेली आहे. आता ह्या सर्व कैरीच्या फोडी ज्या आहेत त्या कोरड्या नॅपकिनने मी पुसून घेणार आहे आणि अशा प्रकारे हे पहा की बाटी काढलेली आहे, म्हणजे त्याच्यातली कोय काढलेली आहे आणि अशा मध्यम साईजच्या फोडी आहेत, तर त्या मी कोरड्या नॅपकिनने व्यवस्थितपणे पुसून घेतल्या. या डिशमध्ये बाटी किंवा कोय आणि ह्या ज्या खराब फोडी आहेत त्या काढलेल्या आहेत. अशा फोडी लोणच्यासाठी वापरू नका. आता आपण कैरीच्या फोडीला हळद मीठ लावून घेणार आहोत, पण त्यासाठी जी कढई घेतलेली आहे ती सुद्धा स्वच्छ आणि कोरडी घेतलेली आहे. त्यामध्ये कैरीच्या स्वच्छ करून घेतलेल्या फोडी टाकल्या. एक मोठा चमचा हळद टाकली. हा पोहे खायचा चमचा आहे. आपल्याकडे दोन प्रकारचे चमचे असतात, एक छोटा चमचा असतो आणि एक मोठा चमचा असतो. मोठा चमचा असतो तो टेबलस्पून असतो. तर एक टेबलस्पून आपण हळद टाकलेली आहे, म्हणजे 1 किलोला आपण 1 टेबलस्पून हळद आणि 1 टेबलस्पून मीठ टाकलं. आता हे मिक्स करताना हाताचा वापर करायचा नाही, तर आपण हे मिक्स चमच्याने किंवा उलटण्याने मिक्स करायचं आहे किंवा अशा प्रकारे टॉस करून घ्यायचं आहे, जेणेकरून हळद आणि मीठ कैरीच्या फोडीला व्यवस्थित लागेल. एक खोलगट भांडं घेतलेलं आहे आणि त्यावरती आपल्याकडे जे पुरण शिजवण्यासाठी चाळण असते किंवा कोणत्याही प्रकारची चाळण असेल ती ठेवायची आणि त्यावरती कैरीच्या फोडी टाकायच्या, व्यवस्थित कव्हर करून घ्यायच्या, झाकून घ्यायच्या आणि 7 ते 8 तासासाठी तसंच झाकून ठेवायचं. तुम्ही जर असं झाकून ठेवत नसाल तर कॉटनच्या फडक्यामध्ये कैरीच्या फोडी बांधायच्या आणि ज्याप्रमाणे आपण श्रीखंड बनवण्यासाठी दही टांगून ठेवतो त्याप्रमाणे टांगून ठेवायच्या. कैरीच्या फोडीला पाणी सुटलेलं आहे, ते पाणी ह्या भांड्यामध्ये जमा झालेलं आहे. तर अशाच प्रकारे कैरीच्या फोडीतून पाणी हळद मीठ लावून पाणी काढून घ्यायचं आहे. जर तुम्ही त्याच भांड्यात हळद मीठ लावून ठेवलं तर काय होतं की कैरीच्या फोडी पुन्हा ते पाणी ॲब्झॉर्ब करतात आणि कैरीच्या फोडी मऊ पडतात. आता ह्या कैरीच्या फोडी बघा एकदम कडक आहेत, म्हणजे अशा टणक आहेत आणि फार सुकलेल्या नाही, तर अशा प्रकारच्याच फोडी आपल्याला तयार हव्यात. हे जे पाणी आहे ते साईडला काढून ठेवायचं. हे पाणी तुम्ही फेकून देऊ शकता किंवा याच्यामध्ये पराठे बनवू शकता. आता परात घेताना सुद्धा एकदम कोरडी आणि स्वच्छ घ्यायची, तसंच हात सुद्धा तुमचे कोरडे आणि स्वच्छ असावेत ही काळजी कटाक्षाने घ्यायची. कुठेही ओलसरपणा आपल्याला ठेवायचा नाही. आणि एक एक करत ह्या फोडी वरच्या दिशेने ठेवलेल्या आहेत, म्हणजे हिरवी बाजू आहे ती खाली आणि पांढरा भाग वरती ठेवलेला आहे. तुम्हाला जर ताटात ठेवायचं नसेल तर तुम्ही कॉटनच्या फडक्यावरती सुकत घालू शकता. माझ्याकडे गॅलरीमध्ये ऊन येतं, सकाळी 3 तास मी गॅलरीमध्ये उन्हात ठेवल्या आणि त्यानंतर तासभर फॅनखाली पुन्हा सुकवून घेतल्या.
तुम्ही फक्त फॅनखाली सुकवत असाल तर 4 ते 5 तास फॅनखाली छानपैकी सुकू द्या. कैरीच्या फोडी उन्हामध्ये सुकवल्यामुळे त्यामध्ये डी व्हिटॅमिन्स ॲब्झॉर्ब होतं, म्हणून कैरीचं लोणचं शक्यतो 15 मे पासून पुढे बनवावं, म्हणजे पावसाळा चालू व्हायच्या आधी बनवावं, म्हणजे त्याला ऊन लावणं सोपं जातं आणि कैरीच्या फोडीमध्ये मॉइश्चर राहत नाहीत, तसंच त्याला बुरशी लागत नाही, लोणचं खराब होत नाही. आणि अशा प्रकारच्या फोडीच घ्या, यापेक्षा जास्त सुकवून घेऊ नका, नाहीतर लोणचं मुरण्यासाठी फार वेळ लागतो. पूर्वतयारी छान झालेली आहे. आता मसाला पाहू. लोणच्याचा मसाला मी घरीच बनवलेला आहे आणि या मसाल्याने बनवलेलं लोणचं हे विकतच्या मसाल्यापेक्षा भारी लागतं. मसाल्यांचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. 50 ग्रॅम काश्मीरी मिरची पावडर, खडा हिंग, हिरवी वेलची, मेथीदाणे, अर्धा चमचा मिरे आणि अर्धा चमचा लवंग, 100 ग्रॅम मोहरीची डाळ, चवीनुसार मीठ, यातलं 4 चमचे मी मीठ घेणार आहे. हिरवीगार अशी बडीसोप ही पण 1 मोठा चमचा घेतलेली आहे. त्यानंतर 1 मोठा चमचा हळद, 1 इंच दालचिनी आणि 1 मोठा चमचा हिंग पावडर. अशा प्रकारे मसाला तयार करण्यासाठीचं साहित्य घेतलेलं आहे. घरगुती मसाला बनवल्यामुळे त्याची चव अप्रतिम लागते. तुम्हाला घरी मसाला बनवायचा नसेल तर रेडीमेड मसालासुद्धा तुम्ही वापरू शकता. लोणच्यासाठी 350 ग्रॅम शेंगदाणा तेल घेतलेलं आहे. शेंगदाणा तेल किंवा सूर्यफूल तेल वापरा किंवा तुम्ही जे रोजच्या वापरात तेल वापरत असाल ते तेल वापरा. आता हे तेल अगदी उकळून घ्यायचं आहे, म्हणजे कडकडीत उकळून घ्यायचं आहे आणि मग ते गार करायला ठेवायचं आहे. तेल गार होते तोपर्यंत आपण मसाला भाजून घेऊया. मध्यम गॅसवरती स्वच्छ जाड बुडाचा पॅन ठेवलेला आहे आणि त्यामध्ये लोणच्यासाठी जे मीठ वापरलं जाणार आहे ते भाजून घ्यायचं. 1 ते 1.5 मिनिट भाजायचं, फार लाल कलर होईपर्यंत भाजायचं नाही, फक्त त्याच्यातील जे पाण्याचा अंश आहे तो काढून टाकायचा. त्यामुळे लोणचं आपलं अधिक काळ टिकतं आणि मिठाचेही निर्जंतुकीकरण होते. कोरड्या भांड्यामध्ये मीठ काढून घेतलं आणि ते साईडला ठेवून दिलं. आता त्याच पॅनमध्ये 1 टेबलस्पून बडीसोप घ्यायची. असा टेबलस्पून नसेल तर अशा प्रकारचा पोहे खायचा चमचा असतो, त्या चमच्याने 1 मोठा चमचा बडीसोप घ्या. नंतर 1 इंच दालचिनीचे तुकडे टाकले, 1 मोठा चमचा मेथीदाणा टाकला, 6 हिरवी वेलची टाकली, चमचा मिरे आणि अर्धा चमचा लवंगा त्यासुद्धा टाकल्या, 1 मोठा चमचा धणे आहेत ते टाकले आणि हे सर्व मिश्रण मध्यम गॅसवरती अर्धा ते पाऊण मिनिट फक्त भाजून घ्यायचं, म्हणजे त्यातलं मॉइश्चर फक्त काढून घ्यायचं आहे, त्यातला ओलावा काढून घ्यायचा आहे आणि अगदी लगेच भाजलं जातं. आता हे एका डिशमध्ये काढून गार होण्यासाठी साईडला ठेवून द्यायचं. सेम पॅनमध्ये 100 ग्रॅम मोहरीची डाळ टाकली, ती सुद्धा 1 ते 1.5 मिनिट भाजून घ्यायची आहे. मोहरीची डाळ फार भाजायची नाही, नाहीतर लोणचं कडवट होतं.
आता आपण मसाला वाटून घेऊ. हे मिश्रणही छानपैकी गार झालेलं आहे, ते छोट्या भांड्यात टाकलं. आता हे भांडं घेताना सुद्धा एकदम कोरडं घ्यायचं, हात कोरडे हवेत आणि झाकणसुद्धा त्याचं कोरडं आहे, तर कुठल्याही प्रकारचं मॉइश्चर ठेवायचं नाही. आणि अशा प्रकारे एकदम बारीक अशी स्मूथ पावडर करून घेतलेली आहे. तुमच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये जरा जाडसर पावडर झाली तर ती एका चाळणीने चाळून घ्या. आता मला इथे चाळण्याची आवश्यकता वाटत नाही, एकदम स्मूथ झालेली आहे. एका वाटीमध्ये काढून घेतली. लोणचं मसाल्यामध्ये कालवताना शक्यतो असं पसरट आणि मोठं भांडं घ्या. भांडं घेताना स्वच्छ आणि कोरडं घ्यायचं. यावेळी सुद्धा आपले हात हे एकदम कोरडे आणि स्वच्छ असावेत. आता त्यामध्ये भाजून घेतलेली डाळ टाकली. डाळ ही गार झालेली आहे आणि अशी गार झाल्यानंतरच घ्यायची आहे. 50 ग्रॅम काश्मीरी मिरची पावडर टाकली, 1 मोठा चमचा हिंग टाकला, 1 चमचा हळद टाकली, कारण सुरुवातीलाही आपण हळद टाकलेली आहे. लोणच्याचा तयार करून घेतलेला मसाला टाकला. हे सर्व मिश्रण कोरड्या उलथण्याने व्यवस्थितपणे मिक्स करून घेतलं. तुम्ही जर विकतचा मसाला टाकत असाल तर 1 किलोसाठी जेवढा मसाला लागतो तेवढा मसाला टाका, ते पाकिटावरती लिहिलेलं असतं. त्यानंतर 4 चमचे भाजून घेतलेलं मीठ टाकलं, म्हणजे 4 पोहे खायचे चमचे. हा चमचा आणि हे टेबलस्पून एकसारखं असतं. टेबलस्पून नसेल तर अशा प्रकारे चमच्याने टाका आणि हे सर्व व्यवस्थितपणे कोरड्या चमच्याने मिक्स करून घ्यायचं. म्हणजे इथे जे आपण मिक्स करण्यासाठी उलटणं किंवा चमचा वापरणार आहे तो सुद्धा कोरडा असावा. तेल आपण कडकडीत उकळून घेतलेलं ते अर्धं गार झाल्यानंतर म्हणजे मध्यम गरम असतानाच खडा हिंग टाकून ठेवलेला होता आणि आता तेल थोडं गरम आहे आणि असं थोडंसं गरम असताना तेल टाकायचं आहे, फार गार टाकायचं नाही. मसाला आहे तो व्यवस्थितपणे भाजला जाईल. तेल फार गरम टाकू नका, नाहीतर मसाला आपण आधीच भाजून घेतलेला असतो आणि त्यावरती कडकडीत तेल टाकलं तर मसाला करपण्याची शक्यता असते. थोडं थोडं तेल टाकायचं, मसाला हलवून घ्यायचा आणि अशा प्रकारे मी थोडंसं तेल शिल्लक ठेवलेलं आहे. गरज भासल्यास हे तेल मी वापरणार आहे. आता मसाला 2 तास गार करण्यासाठी ठेवून द्यायचा. छानपैकी गार झालेला आहे. आता जी पळी वापरणार आहे किंवा चमचा वापरणार आहे तो सुद्धा कोरडा आणि स्वच्छ घ्यायचा आहे आणि ह्या पळीच्या साहाय्याने सर्व मसाला मी व्यवस्थितपणे हलवून घेतला. रंग पहा किती छान आलेला आहे. आपण काश्मीरी मिरची पावडर वापरलेली असल्यामुळे रंग त्याचा खूप सुंदर येतो. त्यामध्ये आता कैरीच्या फोडी टाकल्या आणि हे सर्व मिश्रण व्यवस्थितपणे मिक्स करून घेतलं. मिश्रण मिसळताना शक्यतो पळीचा किंवा चमच्याचा वापर करा आणि हाताचा वापर करत असाल तर हात स्वच्छ धुतलेले आणि कोरडे असावेत. फोडींना मसाला लागेल या प्रकारे मसाला मिक्स करून घेतलेला आहे. म्हणून घेतानाच भांडं हे पसरट आणि खोलगट घ्या, म्हणजे आपलं लोणचं हे साईडला पडणार नाही. आता मला तेलाची आवश्यकता वाटते म्हणून मी आणखी थोडंसं तेल वापरलं आणि अगदी थोडंसं तेल शिल्लक आहे आणि त्यामध्ये तो खडा हिंगसुद्धा आहे, तो आपण नंतर यूज करणार आहोत.
तर अशा प्रकारे आपलं लोणचं बरणीत भरण्यासाठी तयार झालेलं आहे. पण आता हे अधिक काळ टिकण्यासाठी आणखी एक ट्रिक वापरणार आहे. तर 2 मोठे लिंब घेतलेले आहेत. लिंबसुद्धा ताजे आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, पुसून घेतलेले आहेत आणि 2 लिंबाचा रस आपण टाकणार आहोत. पहा की बाहेरचं जे विकतचं लोणचं असतं त्यामध्ये व्हाईट व्हिनेगर यूज केलेला असतो किंवा काही प्रिझर्वेटिव्ह टाकलेले असतात, ते आपल्या शरीरासाठी हानिकारक असतात. मी दरवर्षी अशा प्रकारे लिंबाचा रस टाकते. लोणचं शेवटची फोड संपेपर्यंत दीर्घकाळ टिकतं. लिंबाचा रस टाकल्यानंतर हे व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं. कलरही खूप सुंदर दिसतोय आणि एक प्रकारे त्याला चमक आलेली आहे. आणि आता आपलं लोणचं बरणीत भरण्यासाठी तयार झालेलं आहे. लोणचं पाहूनच तोंडाला पाणी सुटतंय. अशा प्रकारच्या हिरव्यागार फोडी आणि लालबुंद रंग. आता आपले लोणचं चविष्ट होण्यासाठी एक शेवटची स्टेप बाकी आहे की 1 चमचा साखर टाकायची. ज्याप्रमाणे आपण गोड पदार्थामध्ये मीठ टाकतो त्याचप्रमाणे तिखट पदार्थामध्ये थोडीशी साखर टाकायची. आता ही साखर व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायची आणि मिक्स करताना जो चमचा वापरणार तो सुद्धा स्वच्छ आणि कोरडा असावा. साखर मसाला व्यवस्थितपणे मिक्स करून झालेला आहे. लोणच्याचा सुगंध घरभर पसरलेला आहे आणि पाहूनच खायची इच्छा होत आहे. वर्षभर टिकावं यासाठी कशा प्रकारे स्टोअर करायचं, लोणचं कोणत्या जागी ठेवायचं किंवा कशा प्रकारे लोणच्याची काळजी घ्यायची, कशा प्रकारे लोणचं काढायचं, आता या सर्व गोष्टी पाहू. तर लोणचं स्टोअर करायचं कसं, तर लोणचं स्टोअर करताना शक्यतो काचेची बरणी वापरा. मी इथं एरा कंपनीची काचेची बरणी ऑनलाईन मागवलेली होती. याची Link मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तेथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. लोणचं प्लास्टिकच्या बरणीमध्ये पण टिकतं, पण ते आरोग्यासाठी हानिकारक आहे. तसं चिनी मातीच्या बरणीतही ठेवतात, पण चिनी मातीची बरणी आतून जर तडे गेलेले असेल तर लोणचं कोरडं पडतं आणि लोणचं लवकर खराब होतं. जर जी बरणी वापरणार असाल बरणी स्वच्छ धुवून उन्हामध्ये तासभर वाळवून घ्यायची, मगच अशा कोरड्या बरणीमध्ये लोणचं भरायचं. लोणचं भरताना सुद्धा कोरडा आणि स्वच्छ पळीचा वापर करायचा आहे आणि लोणच्याच्या वरती तेलाचा थर आला पाहिजे, तर आपलं लोणचं दीर्घकाळ टिकतं, म्हणजे हवेशी संपर्क आला नाही पाहिजे. तर असं तेल वरती टाकलेलं असतं, त्यामुळे बाहेरचे जंतू हवेतील तेलामध्ये जात नाही, तेलामुळे लोणच्याचं संरक्षण होतं. आता जो हिंगाचा खडा आपण तेलामध्ये तळून घेतलेला होता तो मी टाकला आणि थोडंसं तेल होतं ते मला काही यूज नाही झालं तर मी ते भाजीसाठी वापरणार आहे. अशा प्रकारे बरणीमध्ये लोणचं भरलेलं आहे आणि लोणचं भरून झाल्यानंतर वरती 1 इंच तेलाचा थर आला पाहिजे. तसंच लोणचं ठेवताना कोरड्या जागी ठेवा. शहरामध्ये घरं छोटी असतात आणि आपण लोणचं किचनमध्येच ठेवतो, तर काय होतं, किचनमध्ये स्वयंपाक बनवताना गॅस पेटवला जातो आणि हवेमध्ये आर्द्रता निर्माण होते, मॉइश्चर निर्माण होतं आणि त्यामुळे सुद्धा लोणचं खराब होऊ शकतं. म्हणून शक्यतो लोणचं मोकळ्या जागी आणि कोरड्या जागी ठेवा. लोणच्याच्या बरणीचं झाकण पुन्हा वरून पांढऱ्या शुभ्र कपड्याने बांधून घ्या. हवेतील जीवजंतू त्यामध्ये जाणार नाहीत आणि आपल्या लोणच्याचं संरक्षण होईल आणि लोणचं अधिक काळ टिकेल.
लोणचं तयार करून बरणीत भरल्यानंतर 2 दिवसांनी लोणचं पुन्हा व्यवस्थितपणे पळीच्या साहाय्याने खालीवरती करून घ्या, म्हणजे लवकर लोणचं मुरतं. रोजच्या वापरासाठी लागणारं लोणचं एका बरणीमध्ये काढून ठेवा, म्हणजे 8-10 दिवस तरी त्या लोणच्याच्या बरणीला आपला हात लागणार नाही. जी पळी किंवा चमचा वापराल तो स्वच्छ आणि कोरडा असावा. डायरेक्ट हाताने लोणचं काढू नका, नाहीतर हातावरील जे जंतू असतात ते लोणच्यामध्ये जातात. त्या काचेच्या बरणीमध्ये रोज वापरासाठी जे लोणचं काढलेलं आहे त्यावरती सुद्धा तेलाचा थर आलेला असावा, म्हणजे या लोणच्याला सुद्धा बुरशी येणार नाही. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे लोणचं भरताना काटोकाट भरू नका. पहा, अशा प्रकारे त्यामध्ये गॅस तयार होत असतो. हे लोणचं भरल्यानंतर दुसऱ्या दिवशी पहा एवढं काटोकाट झालेलं आहे. मी तुम्हाला दाखवण्यासाठी मुद्दाम पूर्ण भरलेलं होतं. लोणचं मुरत असताना त्यामध्ये गॅस तयार होत असतो, तसंच लोणच्याला खार सुटत असतो आणि त्यामुळे लोणचं वरती येत असतं, म्हणजे जे तेल टाकलेलं असतं ते वरती येतं आणि बरणीतून बाहेर सांडतं. म्हणून लोणचं भरून झाल्यानंतर त्यामध्ये 1 ते 2 इंच बरणीमध्ये जागा असावी अशा प्रकारे, आणि मग बरणीचं झाकण बंद करायचं आहे. झाकण बंद केल्यानंतर त्यावरती पांढरं शुभ्र कापड लावून रबरने किंवा रस्सीने पॅक करायचं आहे, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. अशा प्रकारे लोणच्यासाठी कैरी निवडण्यापासून ते लोणचं व्यवस्थित साठवेपर्यंत सर्व गोष्टी आपल्या कव्हर झालेल्या आहेत. काही पॉईंट राहिले असतील तर कमेंट्स करा. 1 किलोच्या प्रमाणात तरी रेसिपीप्रमाणे आणि रेसिपीत सांगितलेल्या पद्धतीप्रमाणे लोणचं करून पहा. या पद्धतीप्रमाणे बनवलेलं लोणचं घरातील सर्वांना नक्की आवडेल याची खात्री मी देते. वेळात वेळ काढून व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.